नमस्कार, सप्तरंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण रथसप्तमीची पूजा कशी करतात व का करतात याची माहिती पाहणार आहोत. रथसप्तमीला सूर्यनारायणाची पूजा केली जाते. रथसप्तमी हा सूर्यदेवांचा जन्मदिवस आहे. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केल्यामुळे आपल्याला आरोग्य लाभते. चला तर मग बघूया कशी करावी रथसप्तमीला पूजा. घरच्या अंगणात, गॅलरीत किंवा टेरेसवर तुळशीपुढे तुम्ही रांगोळी काढावी. त्यात सूर्याचा रथ आणि सूर्यदेवांचे चित्र काढावे. त्यानंतर हळदी, कुंकू, गुलाल, बुक्का, फुले, अक्षदा, उदबत्ती, दिवा हे सगळं घ्यायचं. पाण्याने भरलेला गडवा, त्याच्यात हळदी कुंकू घालायचं, अक्षदा, तीळ घालायचे आणि ते सूर्याला जलार्पण करायचं. त्यानंतर जी आपण रांगोळी काढली तिला फुलाने पाणी शिंपडून घ्यायचं, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गुलाल, अक्षदा, बुक्का, तीळ हे पण वाहून घ्यायचं. नंतर फुलं व्हायची. त्यानंतर ओवळून घ्यायचं. गौरी घ्यायची आपल्याला आणि मग त्याचा विस्तव करून घ्यायचा आहे. हा विस्तव पेटवले आपण गौरीचं ते, आता ह्याचा विस्तव होईल. आणि मग गुंडगी घ्यायची. हे संक्रांतीचं सुगड असतं ते घेतलं तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती विस्तवावर ठेवायची आणि गाईचं दूध त्याच्यात ओतायचे, त्याच्यात थोडेसे तीळ टाकायचेत. रथसप्तमीच्या दिवशी विशेष प्रकारचा प्रकाश असतो. हे दूध सूर्यप्रकाशात तापवल्यामुळे सूर्यप्रकाशाच्या त्या तेजोमय लहरी या दुधात मिक्स होतात, त्यामुळे हे दूध आरोग्यदायी मानले जाते. हे दूध उतू जाईपर्यंत तापवून घ्यायचे. 4-5 मिनिटात हे दूध गरम होऊन उतू जाते. आता हे दूध बघा उतू गेलेले. दूध उतू गेल्यानंतर शांत झाले बघा हे दूध आता गुंडगीतलं. हे दूध जे आपण प्रसाद घेतलेला आहे फुलपात्रात थोडंसं दूध, त्याच्यात हे दूध ओतून घरातल्या सर्वांना मिक्स करून हा प्रसाद म्हणून दूध देणार आहे, कारण हे आरोग्यदायी दूध आहे. आणि मग आरती करून घ्यायची आणि तिळाचा गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण असं पाण्याने मंडल काढून घेतले आणि सूर्यनारायणांना नैवेद्य दाखवायचा आहे.
मनोभावे सूर्यदेवांना नमस्कार करून चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सप्तरंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.